काय हो, मुलांना रोज नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये काय द्यायचं समजत नसेल ना, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तरी ते पहा, मी ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही कोणताही ब्रेड या ठिकाणी वापरू शकता. ब्राऊन ब्रेड वापरला तरी चालणार आहे. तर ब्रेडचं एका साईडला ठेवून देऊया. इथे मी भाज्या घेतलेल्या आहे. टोमॅटो, सिमला मिरची, एक कांदा, एक गाजर घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर आपल्याला सगळ्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. खूप जास्त बारीक चिरून घेण्याची गरज नाही, मोठ्या मोठ्या चिरून घेतल्या तरी या ठिकाणी चालणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना, तर तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच कराल. तर चला, तुमच्या संग बोलता बोलता इथे मी सगळ्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. भाज्या चिरून झाल्या की आपल्याला एक चॉपर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या घालायच्या आहेत आणि बारीक अशा चॉप करून घ्यायच्या आहेत. आज आपण ब्रेडपासनं मस्त अशी रेसिपी पाहणार आहोत. मुलांच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी झटपट तयार होते. तरी ते पाहू शकता, मी सगळ्या भाज्या चॉप करून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला एक पसरट आकाराचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्या भाज्या काढून घ्यायच्या आहेत. आपण या ठिकाणी ब्रेड वापरला असेल तरी आपण यामध्ये सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे आपला हा नाश्ता पौष्टिक तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये कोबी किंवा बीट तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. तर एका भांड्यामध्ये सगळ्या भाज्या काढल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छोटा एक चमचा आपल्याला काळी मिरी पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर एक चमचा धना पावडर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेला आहे. तर आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे आणि छान असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला खूप जास्त लगेच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुम्ही जर मुलांना एकदा ही रेसिपी करून दिली ना, तर मुलं आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच मागतील. मुलं तर काय, मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील एवढी छान ही रेसिपी तयार होते. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे ब्रेड घेतले होते ते आपल्याला त्यामध्ये असे छान व्यवस्थित डीप करून घ्यायचे आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. आपण या ठिकाणी ब्रेड वापरलेला आहे, तुम्ही चपातीसुद्धा वापरू शकता. चपातीचा हा नाश्तासुद्धा अगदी छान तयार होतो.
तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला तेल लावायचं आहे. तुम्ही तेल किंवा बटर, तूपसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला तव्यावरती हा ब्रेड ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडनी छान असं आपल्याला हे ब्रेड भाजून घ्यायचे आहे. तुम्ही या रेसिपीला काय नाव देताल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही जर एकदा ही रेसिपी करून खाल्ली ना त्यानंतर मला कमेंट करा की तुमची ही रेसिपी कशी झाली. खरंच खूप मस्त तयार होते बरं का ही रेसिपी. तर दोन ब्रेड मी तव्यावरती ठेवलेले आहे, तर आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. त्यावरती थोडंसं तेल सोडायचं आणि बारीक गॅसवर आपल्याला एक साईड भाजून घ्यायची आहे. बारीक गॅसवर हे ब्रेड भाजले की भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या जातील, खूप जास्त कच्च्या राहणार नाही. त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवर हे ब्रेड भाजून घ्यायचे आहेत. तरी ते पाहू शकता एक साईड छान अशी भाजलेली आहे. जे वरची साईड आहे ते पाहू शकता कोरडी झालेली आहे. त्यानंतर आपल्याला हे ब्रेड दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता एक साईड छान अशी भाजलेली आहे आणि ब्रेडला रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे पाहू शकता. तर दुसऱ्या साईडनी पलटी केल्यानंतर इथे मी दुसरी साईडसुद्धा छान अशी भाजून घेते. तर भाजताना आपल्याला थोडंसं तेल सोडायचं म्हणजे खाली तव्याला चिटकणार नाही. तर दुसरी साईड पलटी केल्यानंतर सुद्धा मी तेल सोडलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असे ब्रेड भाजून घेतलेले आहेत. आहे की नाही मस्त रेसिपी? आवडली ना? आवडली असेल ना तर लगेच एक लाईक नक्कीच करा. तर चला दोन्ही साईडने सुद्धा ब्रेड भाजल्यानंतर एका साईडला इथे मी काढून घेते. पाहता क्षणी खावीशी वाटणारी मस्त अशी नाश्त्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने ते मी दुसरासुद्धा ब्रेड भाजून घेते. तर इथे पाहू शकता दुसरासुद्धा ब्रेड छान असा मी दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे. तर एका साईडला काढल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ब्रेड कट करून दाखवते. तर आहे की नाही अगदी सात ते आठ मिनिटात ही रेसिपी तयार होते. अगदी घाईच्या टायमाला झटपट तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी करून देऊ शकता. मुलांना जर चीज घालून दिलं ना तर मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही हे सँडविच म्हणा किंवा तुम्ही काय म्हणाल ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही हे सँडविच टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग किंवा कोणत्याही हिरव्या चटणी संग खाऊ शकता. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.